Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City news, वसा जनसेवेचा.
मेहकर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आणि ज्वालामुखी स्वभावाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी सिटी न्यूजच्या जिल्हा कार्यालयाला नुकतीच दिमाखदार सदिच्छा भेट दिली. पत्रकारांना माहिती देताना आमदार सिद्धार्थ खरात यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच आघाडीवर राहील, अशा ठाम शब्दात त्यांनी आगामी राजकीय चित्र स्पष्ट केले. या भेटीत हॅलो बुलढाणा, सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनच्या वाढत्या लोकप्रियतेबाबत कौतुकाची थाप दिली गेली. जिल्ह्यातील अनेक ज्वलंत मुद्द्यांवर, विकास कामांवर आणि आगामी निवडणुकीच्या रणधुमाळीवरही सविस्तर चर्चा केली. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख किशोर गारोळे, जिल्हा परिषद सदस्य संजय वडद, ॲडव्होकेट आकाश घोडे, सिटी न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी सुनील मोरे, पत्रकार दीपक मोरे, सिटी परिवाराचे सर्वेसर्वा मुख्य संपादक जितेंद्र कायस्थ, संचालक राजेंद्र कायस्थ, दैनिक जनसंचलनचे उपसंपादक अजय राजगुरे, संजय राऊत, शुभम कायस्थ, यश कायस्थ, टिल्लू गोरले, युवराज जाधव, ओम कायस्थ, तिरू परदेशी यांच्यासह सिटी न्यूजचे पूर्ण टीमसह मान्यवर मित्रमंडळ उपस्थित होते.